महादुर्लभ संयोग उद्याच्या शुक्रवारपासून या सहा राशींची लागणार लॉटरी, तर या दोन राशींच्या जीवनात असेल राजयोग. मित्रांनो, राशी भविष्य सदरामध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस अनेकांच्या आयुष्यात नवी आशा, नवा विश्वास आणि नवे संधीद्वार उघडणारा ठरणार आहे. पंचांगशास्त्रानुसार आजचा काळ असा आहे की माता लक्ष्मीची विशेष कृपा सहा राशींवर होणार असून त्यांच्या जीवनातील रखरखीत वाटांवर समृद्धीचे सावट पसरू लागेल. अचानक घडणाऱ्या घटनांमुळे काही लोकांच्या नशिबाला अनपेक्षित कलाटणी मिळेल. कुणाला अचानक धनलाभ होईल, तर कुणाच्या आयुष्यात वडीलधाऱ्या व्यक्तींनी पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचे गोड फळ मिळेल. नवीन सुरू केलेला व्यवसाय स्थिरावण्याच्या मार्गावर जाईल, मेहनतीचे चीज होईल आणि नफ्याची चव अनुभवता येईल.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष अनुकूल असून शिक्षणात लक्ष लागेल, बुद्धी प्रखर होईल आणि क्रीडा क्षेत्रातही नाव उजळण्याची संधी मिळेल. आरोग्याच्या बाबतीत जे अडथळे, आजारपण किंवा चिंता होत्या, त्या हळूहळू दूर होऊन शरीर आणि मन दोन्ही हलके होतील. काही लोक नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार प्रत्यक्षात आणू शकतात, तर समाजात मान सन्मान वाढेल. नोकरीत पगारवाढ किंवा जबाबदारीत वाढ होण्याचे संकेत मिळतील. काही दाम्पत्यांच्या आयुष्यात संतान सुखाची चाहूल लागेल. एकूणच आजचा दिवस अनेकांसाठी समाधान, स्थैर्य आणि सकारात्मकतेने भरलेला असेल, तर उर्वरित राशींनाही दिलासा देणारा ठरेल. अशा या दिवसात प्रत्येक राशीवर ग्रहांचा कसा प्रभाव असेल हे जाणून घेणे नक्कीच उत्सुकतेचे ठरेल. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आत्मविश्वास वाढवणारा आहे. शरीर आणि मन यांचा ताळमेळ चांगला राहिल्याने आरोग्याबाबतची चिंता कमी होईल. मनात नवीन कल्पना येतील आणि त्या प्रत्यक्षात उतरवण्याची उमेद मिळेल. आर्थिक बाबतीत काही संधी अचानक चालून येतील, मात्र त्यासाठी स्वतःच्या कल्पकतेचा आणि बुद्धीचा योग्य वापर करावा लागेल. कुटुंबातील काही गुप्त किंवा जुने विषय समोर आल्यामुळे क्षणभर आश्चर्य वाटेल, पण त्यातूनच नात्यांमध्ये अधिक प्रामाणिकपणा निर्माण होईल. प्रेमाच्या बाबतीत जोडीदाराच्या निष्ठेबद्दल मनात शंका येऊ देऊ नका, कारण आजचा दिवस विश्वास दृढ करण्याचा आहे. स्वतःसाठी थोडा वेळ काढून आपल्या स्वभावातील चांगल्या वाईट बाजूंचा विचार केल्यास व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल जाणवेल. वैवाहिक जीवनात आज जी आपुलकी आणि समजूतदारपणा जाणवेल, ती पूर्वी कधी अनुभवली नसेल असे वाटू शकते. एखाद्या जुन्या मित्राशी भेट झाल्यास आठवणींच्या गोड दुनियेत रमून जाण्याची शक्यता आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हलकाफुलका आणि आनंददायी ठरणार आहे. करमणूक, खेळ किंवा मैदानी उपक्रमांमध्ये सहभाग घेतल्यामुळे मन प्रसन्न राहील. आर्थिक व्यवहार दिवसभर सुरू राहतील, पण दिवसाअखेरीस बचत करण्यात यश येईल, ही जमेची बाजू असेल. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवल्याने मनातील ताणतणाव विसरून जाता येईल. मात्र प्रिय व्यक्तीकडे दुर्लक्ष झाल्यास घरात काही क्षण तणाव निर्माण होऊ शकतो, त्यामुळे संवाद साधणे महत्त्वाचे ठरेल. रिकाम्या वेळेत पुस्तक वाचन किंवा ज्ञानवर्धक गोष्टी केल्यास मनाला स्थैर्य लाभेल आणि अनेक प्रश्नांची उत्तरे मिळू शकतात.
वैवाहिक आयुष्यात काही गोष्टी अपेक्षेपेक्षा वेगळ्या जाणवतील, पण त्यातून शिकण्यासारखेही बरेच काही असेल. इंटरनेट किंवा तंत्रज्ञानाचा वापर योग्य पद्धतीने केल्यास ज्ञान वाढेल आणि नवे दृष्टिकोन मिळतील. मिथुन राशीच्या लोकांसाठी आज ऊर्जेने भरलेला दिवस असेल. शरीरात चैतन्य जाणवेल आणि काम करण्याची उमेद वाढेल. घरातील ज्येष्ठ व्यक्तींकडून पैशांची बचत किंवा गुंतवणुकीबाबत मिळणारा सल्ला भविष्यात उपयोगी ठरेल. सामाजिक कार्यक्रमांमध्ये तुमच्या विनोदबुद्धीमुळे आणि बोलण्याच्या शैलीमुळे लोकप्रियता वाढेल. मात्र प्रेमसंबंधात आपल्या भावना स्पष्टपणे व्यक्त करण्यात अडचण येऊ शकते, त्यामुळे संयम आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. रिकाम्या वेळेचा उपयोग करून अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न केल्यास मनाला समाधान मिळेल. जोडीदाराला छोट्या छोट्या गोष्टींनी आनंद देणे महत्त्वाचे ठरेल, कारण दुर्लक्ष झाल्याची भावना त्याच्या मनात निर्माण होऊ शकते. लोकांपासून थोडे अंतर ठेवणे कधीकधी आवश्यक असले तरी जे तुमचे खरे शुभचिंतक आहेत त्यांच्यापासून दूर जाऊ नका. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस थोडासा संवेदनशील ठरू शकतो. कार्यालयातील किंवा घरातील तणावामुळे मन चिडचिडे होण्याची शक्यता आहे. प्रवास करताना मौल्यवान वस्तूंची विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण गोंधळात काही गोष्टी हरवण्याचा धोका असू शकतो. कुटुंबातील सदस्यांच्या भावना लक्षात घेऊन वागल्यास नातेसंबंध अधिक दृढ होतील. प्रेमाच्या बाबतीत अपेक्षित भेट न झाल्यास निराशा येऊ शकते, पण ती तात्पुरती असेल. रात्रीच्या वेळी एकटेपणात किंवा शांत ठिकाणी वेळ घालवण्याची इच्छा होईल. जोडीदाराच्या छोट्या अपेक्षा पूर्ण न केल्यास त्याच्या मनाला दुखापत होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्या. आध्यात्मिकतेकडे ओढ वाढेल आणि योग, ध्यान किंवा धार्मिक ग्रंथ वाचनातून मानसिक शांती मिळेल. सिंह राशीच्या लोकांसाठी आज आत्मपरीक्षणाचा आणि अंतर्मुख होण्याचा दिवस आहे. शारीरिक तंदुरुस्तीसोबत मानसिक कणखरपणा वाढवण्यासाठी ध्यानधारणा आणि योग उपयुक्त ठरेल. आर्थिक स्थिती सुधारताना खर्चही वाढेल, त्यामुळे संतुलन राखणे आवश्यक आहे. कुटुंबातील एखादी लहानशी गोष्ट मोठ्या स्वरूपात मांडली जाऊ शकते, त्यामुळे शांतपणे परिस्थिती हाताळावी लागेल. प्रेमाच्या बाबतीत आज अनुभव येणारी भावना तुम्हाला वेगळ्याच विश्वात घेऊन जाईल. स्वतःसाठी वेळ काढल्यास मनाला नवी ऊर्जा मिळेल. वैवाहिक जीवनातील नात्यांचा अर्थ आज अधिक खोलवर समजेल. मात्र स्वप्नांच्या दुनियेत जास्त रमल्यामुळे घरातील लोक थोडे चिंतित होऊ शकतात. कन्या राशीच्या लोकांसाठी आज आरामदायी वातावरण अनुभवायला मिळेल. एखाद्या सामायिक किंवा खासगी कार्यक्रमात भेटणारी व्यक्ती आर्थिक बाबतीत मोलाचा सल्ला देऊ शकते. नवीन गुंतवणूक करताना स्वतःचा विचार आणि विवेक वापरणे गरजेचे ठरेल. प्रेमसंबंधात किरकोळ कारणांवरून तणाव निर्माण होऊ शकतो, त्यामुळे शब्द जपून वापरावेत. रिकाम्या वेळेत जुन्या मित्रांशी भेट झाल्यास मन हलके होईल. मानसिक तणावामुळे जोडीदाराशी वाद होण्याची शक्यता असली तरी संवादातून तो मिटवता येईल. आजचा बराच वेळ टीव्ही किंवा विश्रांतीत जाऊ शकतो. तुला राशीच्या लोकांसाठी मित्रांचा सहवास आनंद देणारा ठरेल. लघु उद्योग करणाऱ्यांना जवळच्या व्यक्तीचा सल्ला आर्थिक लाभ देऊ शकतो. जीवनसाथीच्या आरोग्यामुळे थोडी चिंता वाटेल, पण योग्य काळजी घेतल्यास परिस्थिती नियंत्रणात राहील. एखादा समजूतदार मित्र आधार देईल. वेळेचा योग्य उपयोग न केल्यास संधी हातातून निसरू शकतात याची जाणीव आज होईल. दाम्पत्य जीवनात प्रेमळ संवाद वाढेल. पाहुण्यांच्या गर्दीमुळे थोडा त्रास होऊ शकतो, पण त्यातून जुन्या मित्रांची भेट घडेल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आज मनाला मोकळेपण देणारा दिवस आहे. कामातून लवकर मोकळे होऊन आवडत्या गोष्टी केल्यास ताण कमी होईल. पारंपरिक गुंतवणुकीतून लाभ मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबातील आनंदी वातावरणामुळे घर प्रसन्न राहील. जोडीदाराची अनुपस्थिती जाणवेल, पण त्याचवेळी आध्यात्मिक शोधाची ओढ लागेल. जुन्या प्रेमळ आठवणी उजळून निघतील. खेळाची आवड असलेल्यांनी आज त्यात सहभाग घ्यावा.
धनुराशीच्या लोकांसाठी आज आरोग्य आणि आर्थिक बाबतीत संतुलन राखण्याचा दिवस आहे. अतिखाणे टाळून तंदुरुस्तीवर लक्ष दिल्यास फायदा होईल. आर्थिक स्थितीत बदल जाणवतील आणि मित्रांची मदत मिळेल. प्रेमाच्या बाबतीत खास योजना आखल्या जाऊ शकतात. प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक पावलं उचलण्याची गरज आहे. वैवाहिक जीवनात जुन्या रोमांसची पुन्हा अनुभूती येईल. मकर राशीच्या लोकांसाठी आज थोडी सावधगिरी आवश्यक आहे. आरोग्याकडे दुर्लक्ष न करता काळजी घेतल्यास अडचणी टळतील. दीर्घकाळ प्रलंबित असलेले कर्ज किंवा लोन आज मंजूर होण्याची शक्यता आहे. सामाजिक संपर्क वाढतील आणि नवीन मित्र जोडले जातील. प्रेमसंबंधात उत्साह असला तरी तो फार काळ टिकणार नाही. स्वतःसाठी वेळ काढणे आज अत्यावश्यक ठरेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी आज ऊर्जा थोडी कमी जाणवेल. त्यामुळे कामाचा ताण कमी ठेवून विश्रांती घेणे योग्य ठरेल. आर्थिक बचतीचे प्रयत्न आज पूर्ण यशस्वी नसले तरी लवकरच परिस्थिती सुधारेल. जुन्या नात्यांना उजाळा देण्याचा हा चांगला दिवस आहे. घरातील लोक आपल्या समस्या मांडतील, पण तुम्ही आपल्या आवडत्या गोष्टींमध्ये रमाल. जोडीदाराचा सहवास समाधान देणारा ठरेल. योग आणि ध्यानातून मानसिक बळ मिळेल. मीन राशीच्या लोकांसाठी आज आरोग्याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. आर्थिक बाजू मजबूत होण्याची चिन्ह आहेत आणि उधार दिलेला पैसा परत मिळू शकतो. कामानिमित्त सामाजिक कार्यक्रमांना जाण्याची संधी मिळेल, ज्यातून प्रभावी व्यक्तींची ओळख वाढेल. प्रेमात आज भावनांचा अतिरेक होऊ शकतो. प्रवास करताना सामानाची काळजी घ्या. जोडीदाराचा उत्साह तुमच्यासाठी प्रेरणादायी ठरेल, मात्र परदेशातून येणारी एखादी बातमी मन अस्वस्थ करू शकते. अशा प्रकारे आजचा दिवस प्रत्येक राशीसाठी वेगळा अनुभव घेऊन येणारा आहे. ग्रहांची चाल, कर्मांची दिशा आणि आपल्या प्रयत्नांची जोड मिळूनच आयुष्य घडत असते. त्यामुळे मिळणाऱ्या संधींचा योग्य वापर करा, सकारात्मक विचार ठेवा आणि प्रत्येक क्षण कृतज्ञतेने जगा.